प्रकाशदान दे आम्हा जगण्याचे भान, दाटला जरी अंधार भोवती, दाटला जरी अंधार भोवती, हृदय ठेव तेजमान, हृदय ठेव तेजमान, ईश्वरा दे प्रकाशदान, ईश्वरा दे प्रकाशदान. दीप प्रज्वलन हा केवळ संकेत नव्हे, तो संकल्प आहे. अज्ञानरूपी अंधकार नष्ट करण्याचा संकल्प, तेजाचा वारसा संकल्प. चला तर करूया हा तेजस्वी संकल्प, अर्थात दीप प्रज्वलन.
सर्वप्रथम या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव साखरे वाघ सर, राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समिती यांचं स्वागत माननीय श्री प्रभाकर हिप्परगे सर, केंद्र प्रमुख हे करतील. मी सन्माननीय साखरे सरांना विनंती करतो, आपण या प्रसंगी स्वागत स्वीकारावं. महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समितीचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय श्री दिलीपरावजी ढाकणे सर यांचं स्वागत बाप्पांच्या हस्ते माननीय आमदार विक्रमजी काळे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. धन्यवाद सर. टाळ्यांच्या गजरात आपण अध्यक्षांचं स्वागत करायचं आहे. यानंतर
आपल्या संघटनेचे राज्याचे अध्यक्ष आमचे स्नेही सन्माननीय शिवाजीराव साखरे कंसात वाघ, वाघाला फार महत्व आहे. असे आपले साखरे सर, व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले ज्येष्ठ विचारवंत, आपल्या मराठवाड्याचं Latur चं भूषण असलेले सन्माननीय माजी प्राचार्य डॉक्टर नागोरावजी कुंभार सर, ज्येष्ठ विचारवंत आमचे स्नेही प्राचार्य डॉक्टर सोमनाथरावजी रोडे सर, या ठिकाणी ज्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं ते संभाजीनगरहून आलेले आपल्या ह्या संघटनेचे संस्थापक आमचे स्नेही दिलीपरावजी ढाकणे सर, आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र आणि मुंबई येथे उद्योजक म्हणून ज्यांनी नावलौकिक मिळवलेला आहे ते सन्माननीय डॉक्टर श्री अशोकजी केदासे, उपस्थित असलेले राज्याचे आपल्या संघटनेचे उपाध्यक्ष सन्माननीय चंदू अण्णा घोडके, आपले जिल्हाध्यक्ष श्रीमान लक्ष्मणरावजी दावणकर सर, उपस्थित असलेले Sharadji Khudge sir, Shivraj Swami sir, Devkate sir, Dnyaneshwarji Badge sir, संभाजीनगरहून आलेले आमचे जिल्हाध्यक्ष बाबुरावजी राठोड सर, प्राध्यापक जाधव sir, Balaji Samukrao sir, Balaji Karampalle sir, Valmik Pande sir, Namdev Chole sir, Jayprakashji Jagdale sir, Ramesh Jagtap sir, सिनेटचे सदस्य प्राध्यापक डॉक्टर अशोकजी मोठे सर, प्राध्यापक Ankush Nade sir, Shri Bhise sir, Magar sir आणि सर्व आपल्या संघटनेचे, तालुक्याचे, जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी ज्यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे ते सर्व माझे शिक्षक बांधव, माझ्या भगिनी, ज्या शाळांना पण पुरस्कार देण्यात येणार आहे त्या शाळेचे मुख्याध्यापक, त्यांचे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि फोटो काढणारे फोटोवाले मित्र सुद्धा. मी सगळ्यांचे नावं घेतलेली आहेत. रोडे सर, कुंभार सर, तुम्हाला घ्यायची गरज नाही, कारण मी आमचा आमदार असल्यामुळं मला सगळ्यांची नावं घेणं गरजेचं आहे. वेळ बराचसा झालेला आहे. खरं तर मी खास साखरे सरांच्या फोनवरून, तसा मी महाराष्ट्रातला आणि मराठवाड्यातला सगळ्यात स्वस्त आमदार हे आपल्या दिलीपरावांना पण माहित आहे. त्यांनी कुठेही फोन केला, बाप्पा जिल्हा परिषदला असं असं काम आहे किंवा आम्ही इथं धरणे आंदोलन करणार आहोत, तुम्ही आलं पाहिजे, असे हात जेव्हा जेव्हा आपल्या संघटनेचे साखरे सर असो, आमचे औरंगाबादचे दिलीपराव असो किंवा आपणही असो, त्या हाकेला ओ देण्याचं काम मी सातत्याने त्या ठिकाणी करत आलेलो आहे. खरं म्हणजे सायंकाळी औरंगाबादला परत कार्यक्रम असल्यामुळं मी साखरे सरांना म्हणालो की बरोबर 2 वाजता कार्यक्रम सुरू करू, म्हणजे प्रास्ताविक वगैरे होईपर्यंत 2:30 वाजतात आणि मग हॉल भरतो, तुम्ही काळजी करू नका. म्हणून मी संभाजीनगरहून बरोबर 1 वाजता तिथं आलेलो होतो, परंतु सरांचं म्हणणं होतं थोडं थांबा, अर्धा झालाय, पाऊण झालाय, 100% होतोय.
पण हरकत नाही, मी शिक्षक आमदार म्हणून वेळेवरती गेलं पाहिजे हा संकेत मी पाळतो. परंतु आता आपल्याला माहित असते की आमदार कुठं, खासदार कुठं लवकर येत असतात का, त्यामुळे आपणही उशिरा येतात आणि त्यामुळे कार्यक्रमाला थोडा विलंब झाला. परंतु अधिक वेळ न घेता, कारण जवळपास 45 जणांना आपल्याला गौरवित करायचं आहे, त्यामुळं पाहुण्यांचंही भाषण आपल्याला ऐकायचं आहे, त्यामुळे अधिकचा वेळ मी आपला या ठिकाणी घेत नाही. परंतु आपल्या समितीच्या वतीनं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले Aadarsh shikshak puraskar देऊन आमच्या लाडक्या बहिणींचा सत्कार या ठिकाणी होणार आहे. त्या सर्व आमच्या लाडक्या बहिणी शिक्षकांचं मी सुरुवातीलाच मनापासून हार्दिक अभिनंदन करतो आणि चुकून लाडक्या बहिणी फॉर्म भरू नका ही पण मनाची विनंती करतो, कारण ते आपल्याला लागू नाही. त्याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले Aadarsh shikshak puraskar देऊन आमच्या सर्व शिक्षक भावांना सुद्धा गौरवण्यात येणार आहे. त्या सर्व शिक्षक बंधूंचं सुद्धा मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा मी या ठिकाणी देतोय. ज्या शाळा उत्कृष्ट काम करतात त्यांच्याही पाठीवरती कौतुकाची थाप मारण्याचं काम आपल्या संघटनेच्या वतीने या ठिकाणी होणार आहे. त्यांना सुद्धा कर्मवीर भाऊराव पाटील पुरस्कारानं सन्मानित आपण करणार आहोत. त्या शाळेचे मुख्याध्यापक, त्यांचे सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी यांचं सुद्धा मी सुरुवातीलाच मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. त्यांच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा सुद्धा या निमित्तानं मी या ठिकाणी देतोय. खरं म्हणजे पुरस्कार मिळणं ही जीवनातली आपल्या सगळ्यात मोठी अचिव्हमेंट असते आणि पुरस्कारानं जेव्हा आपण सन्मानित होतो तेव्हा आपण काहीतरी जीवनामध्ये चांगलं काम केलेलं आहे आणि जे आपण काम करतो हे समाजानं रिकॉग्नाइज केलं, समाजानं त्याला मान्यता दिली, असं सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी सातत्यानं आपण आनंदित होत असतो. आणि म्हणून साठी जीवनामध्ये काम करत असताना ज्या क्षेत्रात आपण काम करतोय तिथं कुठंतरी आपलं कौतुक व्हावं, कुणीतरी चांगलं म्हणावं. साधं घरचं उदाहरण आपण घेतलं की बायको तर रोजच स्वयंपाक करते, परंतु जेवाय बसल्यावर भाजी खरड झाली तरी बायकोच्या धाकानं आपल्याला फार चांगली झाली असं म्हणावं लागत असतं. परंतु एवढे दोन शब्द हे आमच्या माऊलीला त्या ठिकाणी प्रोत्साहन देणारे असतात आणि अजून ती दोन माणसं आली तरी त्यांचा नटू नटू स्वयंपाक करते, आपल्यावर रागवत नाही.
म्हणजे हे जे प्रोत्साहन आपल्याला लागतं, ही जी शाबासकी लागते, ती या पुरस्काराच्या माध्यमातून आपल्याला मिळत असते. आणि म्हणून आता ज्यांचा सत्कार होणार आहे त्यांची जबाबदारी वाढणार आहे, कारण आपण आता सर्टिफाईड झालो. उद्यापासून आपल्याला शाळेत 15 मिनिटं अगोदर जावं लागेल, कारण आपल्याला आता Adarsh puraskar देऊन निवडलेला आहे. त्यामुळे कदाचित हुशार विद्यार्थी म्हणू शकेल की सर तुम्ही आमच्या उशिरा कसं काय आलात, तुम्हाला तर कालच सत्कार करून पुरस्कार दिलेला आहे. त्यामुळे याची काळजी तुम्हाला त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे आणि ते तुम्ही निश्चित घ्याल अशी अपेक्षा सुद्धा या निमित्ताने मी या ठिकाणी व्यक्त करतो. खरं म्हणजे शासन तालुका जिल्हा स्तरावरती सुद्धा आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समिती दरवर्षी 5 सप्टेंबरला आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरवण्यात यावा अशा प्रकारचा शासन निर्णय, परंतु प्रशासनाच्या चाल ढकलीमुळं त्या ठिकाणी हे पुरस्कार 2-2, 3-3 वर्ष त्या ठिकाणी रखडले जात आहेत. ही काय अत्यंत चांगली बाब नाहीये आणि म्हणून त्यासाठी सुद्धा किमान आपल्या विभागामध्ये 8 जिल्ह्यामध्ये आणि 78 तालुक्यामध्ये तरी दिलीपराव शिवाजीराव मी आपल्याला या ठिकाणी शब्द देतो की पुढच्या वर्षीपासून ही काळजी मी स्वतः आपला आमदार म्हणून हे पुरस्कार 5 तारखेला व्हावेत यासाठी नक्की संबंधित आयुक्त महोदय असतील, संबंधित विभागाचे जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी असतील किंवा शिक्षण अधिकारी प्राथमिक असतील यांच्याशी चर्चा करून हा योग टळू नये ही काळजी सुद्धा घेण्याचं काम मी जरूरपणाने करेन. ही ग्वाही सुद्धा आपल्याला या निमित्ताने मी आपल्याला या ठिकाणी देतोय. आज परवा आपण आंदोलन केलं सबंध राज्यभर, त्या ठिकाणी आपण जिल्हा कचेरी समोर धरणे आंदोलन केलं, मोर्चा काढलेला आहे, आक्रोश मोर्चा काढलेला आहे. 15 मार्चचा जो काही संच मान्यताचा निर्णय आहे तो रद्द करावा ही आपली मागणी त्या ठिकाणी आहे आणि हीच मागणी आम्ही सरकारकडे त्या ठिकाणी लावून धरलेली आहे. त्यानंतर या मोर्चाने आपण काढणार म्हटल्यानंतर सरकारनं तातडीनं शिक्षण मंत्र्यांनी काही संघटनांना बोलून बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये मुख्याध्यापक अतिरिक्त होऊ नये म्हणून 150ची 8 काढून 90 वर आणण्याचं काम त्या ठिकाणी केलंय. पूर्वी सरकार जसं 90 होतं तसं ती कायम ठेवण्याचं काम केलंय. त्या बाबतीतला सुधारित निर्णय सुद्धा गेल्या 3 दिवसापूर्वी काढण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याचंही यश आपल्याला त्या ठिकाणी आलेलं आहे. परंतु त्याच्या पुढे जाऊन मुख्य अडचण कोणती आहे की विद्यार्थी व्हॅलिड होणं ही मुख्य अडचण आहे. 100% विद्यार्थी व्हॅलिड होत नाही. वर्गात मुलं आहेत, प्रवेश झालेला आहे, पाठावर मुलं आहेत, हजर पण आहेत, परंतु ते व्हॅलिड नसल्यामुळं आमच्या शिक्षकाचं पद चाललेलं आहे, शिक्षक अतिरिक्त होतोय. म्हणून आपण शासनाला विनंती केली की तुम्हाला विश्वास नसेल तर तुम्ही एका पोरामागे एक तुमचा अधिकारी पाठवा, डोके मोजा, पण डोके असतील तर तेवढी संख्या ग्राह्य धरलीच पाहिजे. ही आग्रही भूमिका आपण त्या ठिकाणी घेतली असेल.
मनपूर्वक अभिनंदन करतो. या निमित्तानं लक्ष्मण दावणकर यांना आपण जो जीवन गौरव पुरस्कार दिला त्याबद्दलही मी त्यांचं अभिनंदन करतो. ज्यांनी शिक्षण क्षेत्रातील अतिशय उच्च अशा स्वरूपाची पदवी PhD संपादन केली. खरं तर तो जो कार्यक्रम साखरे सरांनी घेतला होता डॉक्टर बाबा.
आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता.